काउंटेड वोट्स जुळत नाहीये, ते सगळे मॅटर्स इलेक्शन कमिशनला पाठवलेत का, पाठवणं हे कंपल्सरी आहे का, याचं एक्झॅमिन करावं. आणि पाठवले नसतील, जिथे जिथे पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स डिफरन्स आहे, तर तिथल्या नि तिथल्या मतदाराच्या संदर्भातलं किंवा निवडणुकीच्या निकालाच्या संदर्भातलं कोर्टाने योग्य निर्णय घ्यावा असं आम्ही कोर्टापुढे मांडले. कोर्टाने नोटीस इश्यू केलेली आहे. दोन आठवड्यामध्ये दोन आठवड्याची मुदत दिलेली आहे. दोन आठवड्यानंतर पुन्हा हे बोर्डावरती येईल अशी परिस्थिती आहे.
यामध्ये त्यांना खुलासा करण्यास सांगितलेला आहे निवडणूक आयोग.
कोणाकोणाला
नाही, कोण खुलासा खुलासा करायला सांगितलेला आहे आणि पिटिशनमध्ये जे काही मी मांडलेलं आहे त्याला उत्तर द्यायला सांगितलेलं आहे.
सर, नोटीस नेमकी कोणाकोणाला बजावण्यात आलेली आहे आणि आज आपल्याकडून काय युक्तिवाद करण्यात आला?
मी You notice जी आहे ती चीफ इलेक्शन कमिशनला इश्यू करण्यात आलेली आहे. दुसरी जी आहे ती महाराष्ट्राचे इलेक्शन कमिशन जे प्रतिनिधी जे आहेत, चीफ इलेक्टोरल ऑफिसर, त्यांना असणारं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि तिसरी नोटीस जी आहे ती युनियन ऑफ इंडिया यांना देण्यात आलेली आहे. तिघांनाही उत्तर देण्याचं असताना सांगितलेलं आहे. मेन मुद्दा मी जसं म्हणालोय की सहाच्या नंतर झालेलं मतदान हे कसं कसं करून घ्यायचं याच्या संदर्भातली गाईडलाईन त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ती गाईडलाईन अशी आहे की जेवढी माणसं सहा वाजता लाईनीत उभे असतील त्यातल्या शेवटच्या माणसाला पहिल्या नंबरचं द्यावं आणि पहिला जो आहे त्याला प्रोग्रेसिव्हली नंबर त्या ठिकाणी देण्यात यावं अशी असणारी परिस्थिती आहे. ती पद्धत फॉलो केली की न केली म्हणून आम्ही असणारा चीफ इलेक्शन कमिशनला पत्र लिहिलं होतं की याची माहिती द्यावी. त्यांनी उत्तर जे दिलेलं आहे की ती माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही. त्याच्यामुळे आता कोर्टाने त्यांच्याकडे ती माहिती उपलब्ध आहे का हे विचारायला सांगितलेलं आहे. आणि नसेल तर मग त्या मतदारां मतदारांचं जे आहे सहा नंतरचं झालं की न झालं हा त्याच्यातला असणारा इश्यू आहे. आम्ही कोर्टाला असं म्हणतोय की हे मतदान मग झालेलं नाही, त्यावरती कोर्टाने योग्य तो निर्णय घ्यावा.
तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे की जवळपास पंच्याहत्तर शहात्तर लाख मतदान हे सहा नंतर झालेलं आहे.
हो, इलेक्शन कमिशनचेच फिगर्स आहेत ते.
हा, आणि तेवढंच मतदान जे आहे ते विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या कालामध्ये वाढलेलं मतदान देखील आहे. म्हणजे काय संबंध आहे?
माझं एवढंच फक्त राहणार आहे की आम्ही असणारा बॉल रोल केलेला आहे. उरलेल्या सगळ्या राजकीय पक्षांनी असणारं याच्यामध्ये जुळलं आणि जनतेने सुद्धा ह्याच्यामध्ये असणारा जर सहभाग घेतला तर इलेक्शन कमिशनला जी खरी माहिती इलेक्शन कमिशनकडे आहे ती त्यांनी कोर्टापुढे मांडावी अशी मी माझी अपेक्षा आहे.
एकीकडे इलेक्शन कमिशन वारंवार दावा करत आहे की अ, निवडणुका पारदर्शक पार पडल्या, कोणत्याही प्रकारची फेरफार करण्यात आली नाही. अ, काय वाटतं की निवडणुका सत्य लपवत आहेत?
ते म्हणूनच आम्ही म्हणतोय की पारदर्शक निवडणुका पार पार पाडलेल्या आहेत असे इलेक्शन कमिशन दावा करतोय. तोच दावा त्यांनी असताना कोर्टापुढे करावा आणि जी काही त्यांच्याकडे माहिती आहे, किती स्लिप्स वाटल्या आणि किती स्लिप्स वाटल्या नाहीत, त्याची माहिती त्यांनी कोर्टासमोर द्यावी.
लोकसभा निवडणुकीनंतर जे पंच्याहत्तर शहात्तर लाख मतदान वाढले, तेच सहा वाजल्यानंतरचं मतदान झालेलं आहे का?
त्याच्याबद्दल मला माहिती नाही काहीच.
सर.